हो मॅडम, ड्युटीवर यायला उशीर का झाला?
माझ्या सुनाची आणि लेकाची भांडणं लागली होती.
मग त्यात तुमचं काय?
माझी एक चप्पल लेकाकड आणि एक चप्पल सुनाकड.
हो, कुठे चाललाय?
नवरा मला म्हणला, तू माझी इज्जत धुळीत मिळवली.
मग?
चालली धुळीत हुडकायला. हम्म. अहो, कोण म्हणत सासूला सून आवडत नाही? सून फक्त दुसऱ्याची पाहिजे वा. हम्म. आपला एकच नियम, सरळ बोला, स्पष्ट बोला, तोंडावर बोला, खरं बोला, ते पण आरशा पुढं एकटा असल्यावर बोला. हम्म. एक चांगला माणूस अजिबात मतलबी नसतो.
मग व?
स्वार्थी असतो ग. हम्म. खरंच माझा आता विश्वास वाढायला लागलाय. माझी कुणी तर शपथ घेतली या. वजन वरची वर वाढतच चाललंय राव. कमी व्हायचं राहिलं बाजूला. सगळीकडे आजूबाजूला कपट्यानी जग भरलं या, पण मला वाटतं मीच तेवढी चांगली आहे इथं. हा, इतर लय आहे कपटे. हम्म. आधीच्या काळातल्या आया म्हणायच्या, थांब येऊ दे बापाला, तुला सांगते मजा कशी काय आहे ती. आताची लेकरं म्हणते ती I reel बघताना, थांब येऊ दे पप्पाला, तुला दाखवतो मजा कशी काय ती.
अयो, गंगीपेक्षा जोरात मॉडेल आहे. अरे काय नाक आहे, काय केस आहे, काय डोळा आहे, काय तब्येत आहे. मी काय म्हणतो, तू माझी राणी होते का?
मला एक सांग, तुला राजा कोणी बनवलंय र? आधीच्या काळातल्या आया म्हणायच्या, थांब येऊ दे बापाला, तुला सांगते मजा कशी काय आहे ती. आताची लेकरं म्हणते ती I reel बघताना, थांब येऊ दे पप्पाला, तुला दाखवतो मजा कशी काय ती. सगळीकडे आजूबाजूला कपट्यानी जग भरलं या, पण मला वाटतं मीच तेवढी चांगली आहे इथं. हा, इतर लय आहे कपटे.
खरंच माझा आता विश्वास वाढायला लागलाय. माझी कोणी तर शपथ घेतली या. वजन वरची वर वाढतच चाललंय राव. कमी व्हायचं राहिलं बाजूला. एक चांगला माणूस अजिबात मतलबी नसतो, स्वार्थी असतो का?
मग व
हम्म
एक चांगला माणूस मतलबी नसतो,
मग काय असतो?
स्वार्थी असतो. हो मॅडम, ड्युटीवर यायला उशीर का झाला?
माझ्या सुनाची आणि लेकाची भांडणं लागली होती.
मग त्यात तुमचं काय?
माझी एक चप्पल लेकाकड आणि एक चप्पल सुनाकड.
हो, कुठे चाललाय
नवरा मला म्हणला तू माझी इज्जत धुळीत मिळवली, चालली धुळीत हुडकायला.
मग?
हम्म आपला एकच नियम, सरळ बोला, स्पष्ट बोला, तोंडावर बोला, खरं बोला, ते पण आरशा पुढं एकटा असल्यावर बोला. हम्म अहो कोण म्हणत सासूला सून आवडत नाही, सून फक्त दुसऱ्याची पाहिजे वा. हम्म
अगं रंभे, काय करायला लागले इकडे झाडाकडे तू?
मी तर फोटो काढायला आलती.
तुला काय अक्क बी करीन का नाही? फोटो काढाय आली. अगं आपल्या गल्लीमध्ये आहे ना चाड्या लावायच्या स्पर्धा भरणार आहेत. ज्याचा एक नंबर येईल त्याला आयफोन बक्षीस आहे बाबा.
होय.
हो.
नका नका, मला कुठे येते त्या चाड्या लावायला?
हा
त्या मातीचं द्यायचं का आपण नाव?
हा.
हा
तिथेच गेली.
धरा विष खावा विष.
इडी बिडी झाली काय? विष देते का काय खायला मला?
माझे दहा हजार रुपये दे की.
अगे इथं विष खायला पैसे नाही तर.
म्हणूनच आणलंय विष, खा खा लवकर.
अगं लय थंड वाजायला लागली. इथं छान बिस्किट आणि भजी पाहिजे होता अगं.
काय अग, आपण आलोय मैतीला आणि तू छान बिस्किट भजी मागत बसली या.
धन्यवाद त्या लोकांचं पण मानलं पाहिजे जे लोक आमची चर्चा माग करतात त्यांचं,
का का
कारण त्यांच्यामुळे आपलं नाव होतंय का
आणि प्रगती होती या.
आणि काय प्रगती होती. हा. मैत्रीण माझी जीव असतो, आपला परिवार असतो, सगळं काही जग असत. बघा, बघायचं का तुम्हाला? दहा हजार ते ग.
हॅलो, आले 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 आले.
कधीच कुणाला कुणाच्या कामावरून कमी समजत जाऊ नका.
तुम्ही काय काम करताय?
मी दिवसभर रील बघती, ती पण एक किती मोठं काम आहे. राजाची राणी बनायची हौस होती,
पण दारुड्याची बायको झाली.
काय करावं बाय, एखाद्याच्या घरी आला म्हणजे चार चार महिने जायचंच नाही. ह्यांच्यामुळे माणसाला काय काम सुचना ना धंदा सुचना, उगा ह्याच्यातच अडकून बसलं या.
कुणाबद्दल बोलताय असलं एवढं?
अगं ही थंडी काय सुचत नाही की अशी उडउडी भरती की अग हात पाय नुसता असं आकडून आकडून जाते आता थंडीनं.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
ए पोरे, ए दीदी, हॅलो, तुला नाही ग फोनवर बोलतीय. किती मी जास्त पोरे म्हणलं तर वो बोलत नाही आणि दीदी म्हणलं लगेच काय ग.
अगं एवढं निरकून काय बघती तू?
मी काय म्हणती, उद्या बोकड कापायचंय म्हणल्यावर ही बघूला गेलं तर चालेल का बोकड शिजवायला?
अगं येडी बिडी आहे का ती? टाकी आहे ती.
ये देवा, इशीची पावर जरा कमी कर, लय थंड झाली जमिनीवर.
हे शोभा, इथं रानात काय करते आज?
अव ह्या मातीत लय पैसा आहे. ह्या मातीचा पैसा होणं म्हणजे चेष्टा नाही. मला एका दिवसात दोन कोटी मिळाले.
कसं काय?
रानच विकून टाकलं मी. हम्म.
माझं रान आहे, मी काय बी करेन.
काय झालं विचारात एवढं पडलाय?
लोक मंगळावर जाते ती, मी सूर्यावर जाणार आहे.
जळून राख व्हायचील.
आणि मी आता थंडीत चालली शेकायला. हा, थंड वाजते म्हणून. ज्यांना ज्यांना थंडी वाजते त्यांना मला एकच सांगायचंय,
उन्हात न सावलीत गेलाच कशाला?
तुझ्या सासरा सारखा म्हणायचा लग्नाच्या आधी तुला मालवणला फिरायला नेऊ, पण आता मालवण बी नाही, इथं कालवण करून करून जीव घायला आलाय. सकाळ संध्याकाळ काय कालवण करू, सकाळ काय करू, संध्याकाळ काय करू कालवण.
सासूबाई जास्त फोन बघण्यानं डोळा खराब होते तर व.
नाही, मी एकच मोबाईल चालवते.
ह्या सासूला का नाही मारू बी शकत नाही, फोन घेऊ बी शकत नाही.
ए देवा, ज्यांनी ज्यांनी मला बोलावलं नाही लाडू चकली करंजी खायला, त्यांच्या सगळ्या लाडू चकली करंजीला मुंग्या लागू दे. आज मला कळलं की माझा व्हिडिओ व्हायरल का होत नाही. तर
तोंड बघितलं का माकडावाने?
लोकांची किती प्रगती झाली, कोणी विमान चालवतंय तर कोण हवाई जहाज चालवतंय, आणि मी तिथल्या तिथंच इंस्टाग्राम चालवत बसली. मी असतानाच लय चांगले, पण चांगल्या लोकांसाठी. बया चहा संपल्या आला ग आया बाया न तुम्ही.
सासूबाई जवळ तर कोण दिसत नाही तुमच्या. कुणाला म्हणताय आया बायानो चहा संपल्यावर आलाय?
ही काय या मुंग्या आले त्या ग, ह्या आया बाया चहा संपल्या आले त्या.
एका प्रश्नाचं उत्तर प्रेमाने देणार का?
कोणता प्रश्न?
तुझं नाव काय आहे? अगं तुझं नाव तरी सांगून जा.
अब्बा डब्बा जब्बा.
तब्येत बारीक झाली का तुझी?
ए बाबा, इथं काय करतोय? तुला अक्का बिक्कल आहे का नाही? गाढवासारखं काय उखंड फुकतोय रे? जा की घरी. ज्यांनी ज्यांनी आम्हाला दिवाळीला लाडू करंजी चिवडा पाठवला त्यांना मला एकच सांगायचंय,
आम्ही लाडू हाताने फोडून खाल्लं. होय व, लय घमंड करताय व तुम्ही.
नाही नाही, मी आधी मेकअप करते आणि मग घमंड करते.
माझी ना जिंदगीत एकच ख्वाहिश आहे, हम्म, कुत्रपती कुत कुत्रपती कुत कुत्रपती नाही नाही करोडपती व्हायची. हा, तू ना लाखात एक आहे बघ.
अयो, thank you thank you. तू पण लाखातच एक आहे. हं.
इडबिड आहे काय? मी लाखात एक नाही, मी करोडात एक आहे. हा, ज्यावेळेस सून मला म्हणती सासूबाई तुम्हाला एक विचारू का, त्यावेळेस दिल की धड़कन तेज हो जाती है, हवा रुक रुक चलती है, मौसम बदल जाता है. तेवढ्यात सून पाठीमागनं म्हणती सासूबाई चहा पडला का? तू काय मला गरीब समजलीच काय ग?
हो.
हायच मी गरीब. अल्लाह के भगवान से दे दो बाई. उचक्यांना बी ट्रू कॉलर सारखी सिस्टम असायला पाहिजे. उचकी लागल्यावर कळलं पाहिजे की कुणी ना आठवण काढली. हम्म हम्म ये देवा, लवकर उचल.
काय?
मला वाटलं की ती माझ्या प्रेमात पागल आहे, पण ती लहानपणापासूनच पागल आहे आज समजलं. हॅलो, नवरा बायको माझी संसाराची दोन चाक आहे ती, तिसरं चाक हुडकून रिक्षा करू नका, नाही तर माझ्याशी गाठ आहे. I love you. या लवकर, ठेवा फोन. <laughs> विचार की मला, मी का हसते, विचार की विचार की विचार की, कारण मी आत्ताच येण्याच्या इस्पितळातनं पळून आली. लोकांची किती प्रगती झाली, कोणी विमान चालवतंय तर कोण हवाई जहाज चालवतंय, आणि मी तिथल्या तिथंच इंस्टाग्राम चालवत बसली.
असं का तोंड फुगवून बसत असताय सारखं? नणंद हाय का भाऊजय हाय का जाव हाय, हा तरी बी तोंड फुगवलेलंच.
तू तर आहेच की पाचवीला पुजलेली. हॅलो, मला तीन हजार रुपये उसना द्या की, तुमची पगार झाल्या मी तुम्हाला रिटर्न करते की. हा.
मी कधीच कुठल्या मैत्रिणीच्या प्रगतीवर जळली नाही.
का?
प्रगतीच केली नाही.
हा, सांगा, रावणाला कोणी मारलं होतं?
मी नाही, मी नाही, मी पाणी प्यायला गेलती, त्या शेजारी मारला असेल. मी नाही, मी नाही, मी थंडी.
लग्न झालंय का हो तुमचं?
लग्न बी झालं आणि विघ्न बी आलंय. माझ्या आयुष्यातील नव्वद टक्के प्रॉब्लेम सगळे ह्या जिभेमुळे होते, जिभेमुळे. आणि राहिलेले दहा टक्के ह्या घशामध्ये. ह्या घशामध्ये स्पीकर बसवलाय ना, तो असा आहे ना फिट्ट करून ठेवलाय की लोकांना सहज जरी बोललं तर लोक म्हणते, "ए, भांडा आली, भांडा आली." अरे मी नॉर्मल बोलती, नॉर्मल. सहज जरी बोललं तर भांडती भांडती म्हणते ती. तुमच्या आई बया, चहा संपल्या आला ग आया बाया न तुम्ही.
सासूबाई, जवळ तर कोण दिसत नाही तुमच्या. कुणाला म्हणताय आया बायानु चहा संपल्यावर आलाय?
ही काय या मुंग्या आले त्या ग, ह्या आया बाया चहा संपल्या आले त्या.